महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आता एका आठवड्यावरती येऊन ठेपली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्यभरात जय्यत तयारी सुरू आहे. निवडणूक कार्यकाळात गैरव्यवहाराला आळा बसावा यासाठी ठिकठिकाणी पथकं नेमली गेली आहेत आणि यांच्या माध्यमातून राजकीय नेत्यांच्या बॅग आणि हेलिकॉप्टरची सुद्धा तपासणी केली जाते. या गोष्टीवरून मागील काही दिवसांमध्ये काही राजकीय नेत्यांनी आक्षेप घेतला होता, तर काही नेत्यांनी या आक्षेप घेणाऱ्या नेत्यांवरती आक्षेप घेतला होता. दरम्यान ह्या तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांचे अधिकार कोणते, हे अधिकारी नेमके कोण आहेत, अशा तपासणीच्या वेळी जर त्यांना एखादी संशयास्पद वस्तू, रोकड अशी आढळून आली तर त्याचं पुढे काय होतं, या सगळ्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचे निवडणूक अधिकारी विकास मीणा यांनी या संदर्भातील माहिती एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली होती. विकास मीणा यांनी नेमकं काय सांगितलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 4 प्रकारची पथकं स्थापन केली जातात. यापैकी फ्लाइंग स्क्वॉड टीम म्हणजेच FST आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम म्हणजे SST ही 2 मुख्य पथकं असतात. याशिवाय नेत्यांच्या सभांवर लक्ष ठेवण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग टीम आणि भाषणं तपासण्यासाठी व्हिडिओ तपासणी टीम या 2 पथकांचा सुद्धा समावेश असतो. लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत या पथकांची नियुक्ती केली जाते. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून ते निकाल जाहीर होईपर्यंत ही पथकं कार्यरत असतात असं मीणा यांनी सांगितलं. यातील स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम जी आहे ती रस्त्याने जाणाऱ्या वाहनांची तपासणी करते. या पथकात 4 कर्मचारी असतात आणि त्यापैकी वरिष्ठ अधिकाऱ्याला कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचे अधिकार प्राप्त असतात. एखाद्या ठिकाणी समजा जर रोकड सापडली तर त्याचा पंचनामा करण्याची जबाबदारी या अधिकाऱ्याची असते. याशिवाय आणखी एक सहाय्यक अधिकारी, पोलीस अधिकारी आणि व्हिडिओग्राफर अशा 4 जणांचा या पथकामध्ये समावेश असतो असंही त्यांनी सांगितलं. आता दरम्यान समजा एखाद्या नेत्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या गाडीमध्ये, वाहनामध्ये रोकड आढळून आली तर या सापडलेल्या पैशांचं पुढे काय होतं याविषयी सुद्धा मीणा यांनी माहिती दिली आहे. ते सांगतात की निवडणूक काळात जर एखाद्या व्यक्तीजवळ 50,000च्या वर रोकड सापडली तर त्या व्यक्तीला ही रक्कम कुठून आणली याचा पुरावा सादर करावा लागतो. जर अधिकाऱ्यांना त्यानंतरही संशय आला तर ती रोकड जप्त केली जाते. दुसऱ्या दिवशी जिल्हा पातळीवरील एका समितीसमोर या संबंधित व्यक्तीला बोलावलं जातं, त्याची चौकशी होते आणि जर त्या व्यक्तीने योग्य पुरावे सादर केले तर ती रक्कम त्याला लगेच किंवा निवडणूक झाल्यानंतर परत केली जाते. जर संबंधित व्यक्तीने योग्य ते पुरावे सादर केले नाहीत तर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार पुढील तपास केला जातो आणि नवीन नियमानुसार जर जप्त केलेली रोकड 10 लाखांपेक्षा जास्त असेल तर हे प्रकरण थेट आयकर विभागाकडे हस्तांतरित केलं जातं. दरम्यान निवडणूक काळात कोणत्या वाहनांची तपासणी केली जाते हे सुद्धा आपण पाहूया.
कोणत्या वाहनांची तपासणी करायची याचा निर्णय स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम मधील अधिकाऱ्यांनाच घ्यायचा असतो. त्यांना ज्या वाहनांवर संशय असेल त्या वाहनांना थांबवून ते तपासणी करू शकतात, असंही मीणा यांनी सांगितलंय. दरम्यान मागील काही दिवसात जर आपण व्हिडिओ पाहिला असेल तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरची, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हेलिकॉप्टरची, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरची सुद्धा तपासणी काही अधिकाऱ्यांकडून केली गेली होती. यावरून हे अधिकारी कोण, ते कोणत्या पथकात असतात असा प्रश्न सुद्धा उभा राहत होता. याविषयी विकास मीणा यांनी सांगितलेल्या माहितीनुसार VIP नेते जेव्हा प्रचारासाठी येतात तेव्हा फ्लाइंग स्क्वॉड टीम आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग टीम त्या ठिकाणी जाते. या नेत्यांबरोबर आलेल्या बॅगांची तपासणी केली जाते. हे अधिकारी ही संपूर्ण तपासणी करतात आणि या संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केली जाते, असं मीणा यांनी सांगितले. दरम्यान बॅग तपासणीवरून घेतलेल्या आक्षेपांमुळे राज्यामध्ये आता जाहीर सभांमध्ये बोलण्यासाठी एक नवा मुद्दा अनेक नेत्यांना मिळालेला आहे आणि या मुद्द्यांवरती आपली सामान्य जनता म्हणून काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.